हॅलो फ्रेंड्स, एक सुंदर सकाळ. हे बघा सूर्य आणि हे आपलं तळं. आपण परत आलेलो आहे आपल्या गार्डनकडे आणि मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. हे पहा, ही आपल्या तळ्याकडे जायला ही नवीन वाट केलेली आहे आणि हे पहा, एक सुंदर असं हे शेड बांधलेलं आहे, आम्ही इथं तयार केलेलं आहे तळ्यासाठी, म्हणजे इथं बसता येईल. आणि ही आहे आपली सुंदर अशी बाग. तर मी परत एकदा आलेले आहे आपल्या बागेजवळ आणि हे पहा, मी आलेले आहे भोपळ्याच्या वेलाकडे आणि एक सुंदर दृश्य दाखवते. हे पहा, किती मोठा असा आपला भोपळा झालेला आहे. चला आता आत आपल्या गार्डनचं काय काय हाल आहे पाहूया. या, आपला हा फ्लावर आपण तोडतोय. फ्लावर नंतर आपण तोडतोय ही वांगी. छान अशी वांगी आहेत आपली. हे बघा, भेंड्या भरपूर आलेल्या आहेत ही. आणि आपला जादूचा वेल काढून टाकलेला आहे, म्हणजेच काकडीचा वेल. हा पहा, ही जमीन सगळी आम्ही नांगरलेली आहे कारण तो वेल अगदीच खराब झाला होता. इथेही मिरचीची रोपं आलेली आहेत आणि त्याच्या शेजारी लावलेला आहे बीटरूट. हे बघा, बीटरूटची झाडं दिसत आहेत आणि मिरचीला ह्याही फुलं आलेली आहेत. तुम्हाला माहीतच आहे मी रोज बीटरूटचा ज्यूस पिते. आणि हे सगळ्या थंडीच्या भाज्या सुंदर आल्यात. आळू पहा. ॲट लास्ट टोमॅटोची रोपं थोडी तरी लागू झालेली आहेत. वाट पाहतोय टोमॅटो कधी येतील त्याची. हे पहा, छान असं दृश्य आपल्या तळ्या शेजारी. हा आपला काकडीचा वेल, पण मला अजूनही काकडी दिसलेली नाहीये. हे आपले घेवड्याचे वेल काय जबरदस्त वाढलेले आहे. आपला कोहळ्याचा वेल दिसतही नाहीये, एवढे इथं घेवड्याचे वेल वाढलेले आहेत. आणि एक छान दृश्य दाखवते, हे पहा, आपलं मिरचीचं हे रोपटं पूर्ण लाल मिरच्यांनी भरलेले आहे, जे मी काढणार आहे. किती सुंदर दिसतात ह्या लाल मिरच्या, लाल चटक आहेत एकदम. पहा, इतक्या सुंदर मिरच्या तोडूही वाटत नाहीये मला. झाडालाच इतक्या छान दिसतात, कडक आहेत. आणि हे बघा किती सुंदर आले, लाल भडक कलर.
तुम्ही कधी लाल मिरचीचा ठेचा केलाय का? आम्ही नेहमी करतो. याची टेस्ट बाकी वेगळी येते आणि मस्त वाटतो खायला हिरव्या मिरचीपेक्षा, कारण मिरच्या पूर्ण पिकलेल्या असतात ना. आणि हे बघा, लहान मोठ्या सगळ्याच मिरच्या अशा लाल भडक झालेल्या आहेत. आज तर मी पक्का आता मिरचीचा ठेचा करणार आहे लाल. मिरची तोडायला काय पाहिजे तर फक्त पेशन्स पाहिजे. आणि माझ्याकडे भरपूर, मला आवडतं मिरची तोडायला, पालेभाजी तोडायला, आणि तसंही स्वतः पिकवलेल्या भाज्या तोडायची मजा काही वेगळीच असते. सुंदर असं आपण मोहरी म्हणजे सरसो लावलेले, सरसोची भाजी. हे बघा, छोटूसे आपण हे वाटाण्याचे वेल लावलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. छान लागू झालेले आहेत. मोठे झाले की मी चढवणार आहे त्याला आणि मी तुम्हाला नक्की दाखवेन. चला फ्रेंड्स, आता आपण गोसाळे काढायला सुरुवात करूया. हे बघा, हे गोसाळ जून झालेलं आहे. हे बघा, हे कोवळा अजूनही मी आज तोडत नाही, तोडणार होते पण आपण याला उद्या परवा तोडूया. अशी सुंदर अशी मेथी लागू झालेली आहे. हे पहा, काय छान दिसती कोळी. आणि ही आपली लाल भाजी, हे बघा किती दाट छान आलेली आहे. चला फ्रेंड्स, आता भेंडीकडे वळूया. पटपट भेंडी काढून घेऊया, मी दाखवते तुम्हाला. छान अशी भेंडी मिळत आहे आपल्याला. हे बघा, दबिंदू दिसतात का, कसे पाण्याचे हे पडतात, त्यामुळे काळं पडती भाजी. तर फ्रेंड्स, झालेले आहेत आपल्या इतक्याच भेंड्या मिळालेल्या आहेत. तर चला आता मी तुम्हाला एक सरप्राईज आपण एक हार्वेस्टिंग करूया. फ्रेंड्स, आपण आलेला आहे आपल्या मुळ्याच्या आणि गाजर गाजराच्या मळ्यात. तर मी आपलं फर्स्ट हार्वेस्टिंग करणार आहे मुळ्याचं. मला माहिती आहे जास्त मोठा झाला नसेल तरीही मला उत्सुकता आहे, एक मला काढून पाहायचं आहे. तर पहा, ओ हे बघा. तर फ्रेंड्स पहा भाजी माझी. तर फ्रेंड्स, हा आहे आपला घेवड्याचा पावट्याचा वेल. ह्या शेंगा परवाच काढल्या होत्या. तर हा सुंदर असा वेल, भरपूर वेल आहेत पण ह्या वेलाला ह्या चपट्या शेंगा आलेल्या आहेत. हे बघा, अशा कोळ्या आहेत.
प्रत्येक अशा झुपक्याला शेंगा आलेल्या आहेत. हे बघा. तर फ्रेंड्स, ह्याच्यात अ, दाणेही भरतील, पण आम्ही कोळ्या काढलेल्या आहेत. मी दाणे भरल्यावरही तुम्हाला दाखवीन. तर ह्या थोड्याशा आपण काढल्या शेंगा. तर ही आहे आजची माझी माझ्या बागेची कमाई. मी गोसावळी कवळी आहेत काढलेली नाहीत, भोपळाही काढलेला नाही, कारण मी पिकून देणार आहे. तर कसं वाटलं आजचं हार्वेस्टिंग जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच सुंदर हार्वेस्टिंग सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.